जादू करेल असं मला वाटतंय, खात्री आहे मला. यानंतरचं सादरीकरण करण्यासाठी येते रत्नागिरीची कस कश्ती शेख. हिनी महाविद्यालयीन विद्यार्थी गटातून विजेतेपद मिळवलेलं आहे आणि तिच्या भाषणाचा विषय आहे होय मी पण सावरकर.
नमस्कार, मी कश्ती सलीम शेख, रत्नागिरी. होय, मी पण सावरकर. बरं, आधीच सात मिनिटात सावरकरांना मांडायचं म्हणजे कठीण काम, त्यामुळे मी चरख्यावर बोलण्यात एकही मिनिट वाया घालवणार नाही. त्याऐवजी मी सावरकर मला काय समजले, मला काय भावले हे माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे मांडायचा प्रयत्न करीन. धर्म, हिंदुत्व आणि जात इथूनच सुरुवात करूया. धर्म एकच, हिंदू धर्म. बाकी सगळ्या धर्मसंस्था आहेत. सावरकरांच्या मते हिंदू धर्म हा फक्त धर्म नाही, ती एक जीवनशैली आहे आणि तीच जीवनशैली मला आवडते म्हणून मी स्वतःला हिंदू मानते किंवा हिंदू समजते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे, इथे ना सक्ती नाही. पाच वेळा नमाज पढा हा तुम्ही कट्टर, किंवा मेणबत्त्या घेऊन चला, असलं काही नाही. संपूर्ण मनुष्य जातीला सामावून घ्यायची ताकद असलेला धर्म म्हणजे हिंदू धर्म. आणि हो, आज हे सगळं मी इथे उभी राहून बोलू शकते याचं कारण हिंदुत्व आक्रमक नाहीये, हिंदुत्व संरक्षक आहे. आणि जेव्हा सावरकर म्हणतात की उद्या ब्रिटिशांना त्यांच्या हक्कासाठी लढायची वेळ आली तरीही हा सावरकर त्यांच्या बाजूने लढेल, तेव्हा हे हिंदुत्व आदर्शवादी ठरतं.
पण आज हे काही अति हुशार लोकांना समजून घ्यायचंच नाहीये. फक्त आपल्याला हवा तो किंवा हवा तसाच अर्थ काढून बोंबलत फिरायचे. जातीबद्दल सावरकर लिहितात, ब्राह्मण वा चांग जरी तो झाला, कोणतेही रूप वा रंग जरी ल्याला, तो महार अथवा मांग जरी सकलाला, ही एकची आई हिंदू जाती आम्हा तिला वंदू. जातीभेद त्यांना मान्यच नव्हता. माणूस की हा माझा धर्म आहे असं मला सांगायला आवडेल असं म्हणणाऱ्या सावरकरांना आज काही अशिक्षित लोक एका जातीच्या चौकटीमध्ये अडकवायचा निष्फळ प्रयत्न करतात, हे आपलं दुर्दैव. माझ्या घराकडून पाच मिनिटावरती एक मंदिर आहे, पतित पावन मंदिर. मी तिथे जाते हे सावरकरांमुळे, कारण सावरकरांनी ते मंदिर सर्व धर्मियांसाठी खुलं केलं होतं. आणि हो, मी तिथे जाते हेही त्यांच्यामुळेच. असो, आज मला इथे एका वेगळ्या विषयावर बोलायला आवडेल. सावरकरांनी नेहरूंना काही सूचना केल्या होत्या. त्यातली एक सूचना, त्याबद्दल मी आज बोलणार आहे, ती म्हणजे शिक्षण संस्थेसंदर्भातली सूचना. सावरकरांनी नेहरूंना सांगितलं होतं की ही ब्रिटिशांनी रुजू केलेली शिक्षण संस्था बदला. ती बदलली गेली नाही आणि म्हणूनच आम्ही शाळेत काय शिकतोय? फ्रान्सची राज्यक्रांती, जर्मनी आणि फ्रान्सचं युद्ध. भारतात राहतो ना आपण, की युरोपात राहतो? छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवा, झाशीच्या राणींचा इतिहास शिकवा, टिळक, आगरकर, सावरकरांचा इतिहास शिकवा. आणि नवीन काही तर म्हणे भावना दुखावतात. अफजल खान म्हणे सुफी संत होता. कधी ठरलं हे? अचानक मध्येच साक्षात्कार झाला. साक्षात्कार वगैरे असलं काही नसतंच ना इथे. जरा फार मोठे शब्द झाले इथे, सगळं आकाशातून. असो, जिभेला आळा घालते. आणि भावना दुखावतात म्हणून आम्ही काय करतो? धडे गाळतो. का धडे गाळायचे आपण? अरे समजावा, अफजल खान, शाहिस्ते खान होते वाईट तर होते, मान्य करा. आणि भावना दुखावताय तर बॅगा भरा आणि जा, बघा तुम्हाला कोण घेतय. आपण नाही रावण जाळतो. इथे प्रश्न हिंदू मुस्लिमचा नाहीच आहे, इथे प्रश्न चांगल्या वाईटाच आहे, नीती अनितीच आहे. याहून पुढचं काय हे काही लोकांना खटकेल, पण आम्ही हिंदूच आमच्या मुलांना इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये टाकतो. तिथे आमची मुलं परिपाठाला ख्रिस्ती धर्म प्रार्थना शिकतात, ख्रिस्ती धर्म प्रार्थना म्हणतात. मी ज्या मराठी शाळेमध्ये शिकले तिथे आम्ही साने गुरुजींच्या प्रार्थना म्हणायचो. शाळेमध्ये भगवद्गीता पठणाच्या स्पर्धा व्हायच्या आणि त्यामुळे आज माझे भगवद्गीतेचे अध्याय तोंडपाठ आहेत.
कॉन्व्हेंटमधल्या मुलांना येतं का हे? एकोणऐंशी म्हणजे सातावर नऊ हे सांगावं लागतं. मी मराठी शाळेमध्ये शिकले, मला सेव्हन्टी नाईन म्हणजे एकोणऐंशी हे कळतं, मग त्यांना का कळू नये? याला कारण आपणच आहे. उद्या मराठी राजभाषा दिन आहे, सगळ्यांचे स्टेटस बघाल व्हॉट्सअपला, माय मराठी अमुची प्राणप्रिय माय मराठी. किती माणसं, दोन मराठी माणसं एकमेकांशी मराठीमध्ये बोलतात. काल मी रत्नागिरीवरून येताना ट्रेनमध्ये एक माझ्या बाजूला बाई बसल्या होत्या, त्या माझ्याशी इंग्रजीमध्ये बोलत होत्या. नंतर त्यांना नाव विचारलं त्या होत्या गायकवाड. मी शेख आहे, मी मराठीमध्ये बोलते, त्या बाई मराठी माझ्याशी मराठीत बोलत नाहीत. दोन मराठी माणसं एकमेकांशी आपण मराठीमध्ये बोलतो का? साधं व्हॉट्सअपवरती आपण मेसेज टाईप करताना देवनागरी लिपी वापरतो का? किती लहान गोष्ट आहे, किती लहान गोष्ट आहे. या लहान लहान गोष्टी करून सुद्धा आपण सावरकरांचं हिंदू राष्ट्राचं स्वप्न पूर्ण करू शकतो. किती लहान लहान गोष्टी आहेत. आम्ही पुण्या मुंबईला इथे आल्यावरती नाटकासाठी जेव्हा येतो तिकडच्या संघांचा एक वेगळा ॲटिट्यूड असतो. हिंदीमध्ये बोलायचं म्हणे, हिंदीत बोललं म्हणजे कूल वाटतं का? कुठनं आलं हे वेड? मराठीला अर्धचंद्र का? ह्या किती लहान लहान गोष्टी आहेत आणि ह्या आपण रोजच्या जीवनामध्ये करू शकतो. अजूनही वेळ गेलेली नाहीये. आजपासून आपण निश्चय केला, दोन मराठी माणसं बोलूया ना एकमेकांशी मराठी मराठी भाषेमध्ये, काय बिघडतंय? साधा मोबाईल नंबर देताना सुद्धा नाईन एट थ्री फोर कशाला, अठ्ठ्याण्णव चौतीस असं म्हणायला काय होतंय, काय बिघडतंय? ह्या एवढ्या लहान लहान गोष्टी करून सुद्धा आपण सावरकरांचं हिंदू राष्ट्राचं स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण करू शकतो. आणि तेव्हा जसं सावरकर म्हणाले होते, स्वतः मुक्त होऊन ती मुक्त करील जगता, ममतेच्या समतेच्या सुजन रक्षणाला. म्हणजेच हिंदू जाती स्वतः मुक्त होऊन पूर्ण विश्वाच्या हक्कासाठी लढेल, समतेने ममतेने लढेल आणि सगळ्या विश्वाला तिचा हक्क मिळवून देईल. सावरकरांचं हिंदू राष्ट्राचं जे स्वप्न होतं ते आपण या लहान लहान गोष्टीमधून सुद्धा पूर्ण करू शकतो. मला आज इथे हेच मांडायचं होतं आणि म्हणून मी मुद्दाम हा विषय निवडला. वेळेचं भान राखून मी थांबते. आणि हो, कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर माफी मागते. Thank you.
खरंच.